नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत आयोजित जनता दरबारला मिळाला चांगला प्रतिसाद. जनतेच्या कामापेक्षा कोणतंही काम मोठं असू नये, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी प्रशासनाला केल्या सूचना. राज्यातील पहिलं पुस्तकांचं गाव या उपक्रमाला मालवण येथे होणार सुरुवात. या साहित्य उत्सवात सर्वांनी सहभागी व्हावं, कोमसापच्या अध्यक्षा नमिता कीर यांचं आवाहन. आम्हाला सर्व भाषांबद्दल आदर आहे, पण जर आमच्या मातृभाषेवर कोणी अतिक्रमण करत असेल तर त्यांच्यावर होणार कारवाई, मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांचा इशारा. आणि रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने केली 5,000 कोटीपर्यंत व्यवसायात वृद्धी. या आर्थिक वर्षात 95 कोटींचा निव्वळ नफा, चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांची माहिती. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर. इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी जिल्हा नियोजन समिती सभागृहात घेतलेल्या जनता दरबारला चांगला प्रतिसाद मिळाला. जवळपास 25 विभागांचे 123 अर्ज आले होते. त्यापैकी 90% अर्ज या जनता दरबारात जागेवरच निकाली निघाले. तर काही अधिकारी वगळता बहुतांश अधिकारी सक्षमपणाने काम करत आहेत. त्याबद्दल अधिकाऱ्यांचं कौतुक करून जनतेच्या कामापेक्षा कोणतंही मोठं काम असू नये, त्यासाठी अधिकाऱ्यांनी शिस्तबद्ध कामकाज करावं अशी सूचना पालकमंत्री डॉक्टर सामंत यांनी दिल्या.
आणि सगळा जनता दरबार देखील आपल्याला बघता आला. जवळजवळ 90% लोकांना इथंच न्याय देण्याची भूमिका प्रशासन म्हणून आम्ही सगळ्यांनी घेतली. काही शासनाचे विषय आहेत किंवा अन्य काही ठिकाणचे विषय आहेत ते शासनाकडे आम्ही पाठवू. दर महिन्याला हा जनता दरबार आता सुरू राहील आणि हा जनता दरबार प्रत्येक मतदारसंघामध्ये होईल आणि जिल्ह्याचा जनता दरबार हा दर महिन्याला होईल आणि मतदारसंघात दर 3 महिन्यांना होईल. तर अशा पद्धतीचा जनता दरबाराचं आयोजन आजपासून आम्ही सुरू केलं. जवळजवळ 123 ते 25 अर्ज या जनता दरबारामध्ये आले होते विविध ठिकाणून आणि काही वैयक्तिक होते, काही मदतीचे होते, काही सरकारच्या संबंधित होते. तर त्याला न्याय देण्याची भूमिका आज आम्ही सगळ्यांनी मिळून घेतली. काही प्रशासनातली देखील माणसं जनता दरबारमध्ये आली होती, ती देखील आपण बघितली. तर त्यांची भूमिका देखील काय आहे हे आपण सगळ्यांनी बघून घेतलेली आहे. तर त्याच्यावर आता मला असं वाटतं की CO madam आणि आमचे SP साहेब योग्य तो निर्णय घेतील. पण एकंदरीत लोकांचं शंकांचं जर निरसन केलं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं अशा जनता दरबारला प्रतिसाद मिळतो आणि लोकांचं समाधान देखील होतं. त्याच्यामुळे आज जनता दरबार घेतल्यानंतर आम्ही देखील समाधानी आहोत. अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रशासनामार्फत न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
रत्नागिरी येथे झालेल्या जनता दरबारला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रांताधिकारी जीवन देसाई यांच्यासह विविध विभाग प्रमुख उपस्थित होते. प्रश्न घेऊन येणाऱ्या जनतेसाठी जिल्हा प्रशासनाने तळमजल्यावर नोंदणी कक्ष, टोकन कक्ष, दुसऱ्या मजल्यावर प्रतीक्षा कक्ष अशी सुविधा केली होती. तब्बल 3 तास पालकमंत्री आणि अधिकारी जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी बसून होते.
नाही, कसं असतं, काही ठिकाणी पालकमंत्र्यावरच लोकांचा विश्वास असतो, त्याच्यामुळं कदाचित लोक येत असतील. पण काम होण्याशी मतलब आहे. अधिकाऱ्यांकडनं झालं काय किंवा माझ्याकडनं झालं काय, शेवटी आम्ही प्रशासनाचेच भाग आहोत. आणि मी केलं तर फार मोठं कौतुक केलं आणि अधिकाऱ्यांनी केलं तर कौतुक नाही. शेवटी अधिकारीच काम करत असतात, पण त्याच्यामध्ये कुठेतरी एक चॅनल तयार करायचा असतो, तो प्रक्रिया आज सुरू झाली. नक्कीच सांगतो की तुम्ही अन्य जिल्ह्यातले जर जनता दरबार बघितला तिथं हजारो लोक येतात.
आणि या जिल्ह्यामध्ये प्रशासन अधिकारी ज्या ज्या ठिकाणी त्यांना संधी मिळेल त्या त्या ठिकाणी जनतेचे प्रश्न सोडवत आहेत. जे नाईलाजानं होत नाहीत अधिकाऱ्यांकडनं ते माझ्यापर्यंत आलेले आहेत. याचा अर्थ तुम्ही सांगितलेलं बरोबर आहे की प्रशासन, मग पोलीस प्रशासन असेल, जिल्हा परिषद प्रशासन असेल, मुख्य प्रशासन असेल, हे अतिशय लोकांना विश्वासात घेऊन काम करते. हे आजच्या या जनता दरबारानं साबित झालेलं आहे. नाही, याच्यामध्ये राज्य सरकारचे नाही परंतु केंद्र सरकारचे ज्या काही यंत्रणा आहेत, उदाहरणार्थ BSNL, त्यांना मी समज दिला आहे, पण त्यांनी पण आलं पाहिजे. BSNL जरी सेंट्रल गव्हर्नमेंटची असेल तरी प्रकल्प महाराष्ट्र शासनाच्या जागेतच उभं करते ना, त्याच्यामुळे चांगलं बॉन्डिंग स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट असलं पाहिजे. आणि मागण्या काय आहेत, आमच्या टॉवरचा रेंज चांगला करा, कनेक्टिव्हिटी चांगली करा, आणि ही त्यांची जबाबदारी आहे. आणि न आलेले असताना देखील नंतर त्यांना बोलवून मी आणलेलं आहे, योग्य तो समज दिलेला आहे.
रस्ता डांबरीकरण, मजबूतीकरण, मुख्यमंत्री सडक योजना, वाहतूक अडथळा, व्यायामशाळा, बंधारा, प्रधानमंत्री आवास योजना, जमिनीचे प्रश्न, BSNL tower, वीज, नळपाणी, माजी सैनिक गृहनिर्माण सोसायटीला मंजूर भूखंड, अल्युमिनियम प्रकल्पाच्या अनुषंगाने 5वी वर्ग सुरू करणे, माजी सैनिकांसाठी विश्रामगृह नूतनीकरण, शॉर्ट सर्किटने झालेली नुकसान भरपाई देणे असे अनेक प्रश्न घेऊन जनता दरबारात आली होती. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले, नगरपालिकेने फेरीवाल्यांना शिस्त लावली पाहिजे, त्यांच्यामुळे वाहतुकीला अडथळा होणार नाही असं नियोजन करावं. स्मार्ट सिटी अंतर्गत शहरात 30 उद्यानं होत आहेत, त्याशिवाय व्यायामशाळा होत आहेत. ग्रोव्हियन्स बंधाऱ्यासाठी 143 कोटी मंजूर झाले आहेत, त्याचं काम मार्गी लावा. राजीवडा येथील रस्त्याचं काम सुरू करताना स्थानिकांना विश्वासात घ्या. रोपवे पॉलिसी अंतर्गत रत्नागिरीत 2 रोपवे करायचे आहेत, त्यापैकी एकासाठी लागलीच जागेची पाहणी करा. BSNLच्या अधिकाऱ्यांनी राजापूरमधील राजिवडे आणि संगमेश्वरमधील नेवदे या ठिकाणी टॉवर उपलब्ध करून द्यावेत. हे टॉवर सुरू झाल्याबाबत लेखी जिल्हाधिकाऱ्यांना कळवावं. माजी सैनिकांसाठी विश्रामगृह नूतनीकरणासाठी PWDने आराखडा तयार करावा. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यासाठी 25 लाख द्यावेत. दर महिन्याला जनता दरबार होणार आहे. या दरबारात जे प्रश्न प्रलंबित असतील ते पुढच्या जनता दरबारापर्यंत निकाली निघाले पाहिजेत, असंही पालकमंत्री म्हणाले. या जनता दरबारासाठी विविध ग्रामपंचायतींचे सरपंच, ग्रामस्थ, नागरिक, महिला, शिक्षक उपस्थित होते.
दोन मुलं पूर्वी, म्हणजे आता ते नावं नको त्यांची, कारण पण त्यांच्या बालपणी रिमांड होममध्ये होती आणि त्यांच्या एक जमिनीचा विषय गेली 5 वर्ष प्रलंबित होता. तर अनेक वेळा सांगूनसुद्धा त्याच्यामध्ये त्यांना न्याय मिळू शकला नाही. अनेकांकडे ते गेले. शेवटी रिमांड होममधली मुलं शिकून जेव्हा चांगल्या पद्धतीचे उद्योग करतात, उद्योगधंदे करतात आणि योग्य गोष्ट प्रशासनाकडे मांडतात, ते प्रशासनानं त्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार केला पाहिजे. समोर कोण आहेत, किती दिग्गज आहेत, किती पैसेवाले आहेत हे बघण्यापेक्षा जे ह्या स्ट्रगलमधनं मोठे झाले आहेत आणि त्यांची योग्य बाजू असेल तर, समोरच्यांची योग्य बाजू असेल तर कराच, माझं काही म्हणणं नाही. पण ते आज सकाळपर्यंत झालं नाही आणि सकाळी संबंधित अधिकाऱ्यांना मी सांगितलं, जर योग्य नसेल तर ते रिजेक्ट करा, योग्य असेल तर ते झालं पाहिजे, पण 12 वाजेपर्यंत झालं पाहिजे. कारण मला कॉन्फिडन्स होता, मला आत्मविश्वास होता की त्या 2 मुलांचं काम जे मी सांगितलेलं आहे हे त्यांच्या बाजूनच निकाल आहे. पण निकाल द्यायला ती फाईल 20 दिवस कपाटामध्ये ठेवलेली होती, ती 2 तासात बाहेर आली आणि त्यांना न्याय मिळाला. पारंपरिक मच्छीमारांनी 10 नॉटिकल माईलच्या बाहेर जे मासेमारी करण्याची परवानगी दिलेली आहे ट्रॉलरला, तर ती आतमध्ये करावी अशा पद्धतीची मागणी होती, पण ते काही शक्य नाही. आणि पारंपरिक मच्छीमारांच्या अडीअडचणीसाठी त्यांना एक बैठकीचं आयोजन पाहिजे, ती बैठक आम्ही करणार आहोत.
महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभागाच्या वतीनं वाचन चळवळ वाढीस लागावी आणि साहित्य चळवळ वृद्धिंगत व्हावी यासाठी पुस्तकांचं गाव हा उपक्रम सुरू केला असून या उपक्रमाचं उद्घाटन मालगुंड या ठिकाणी होणार आहे. या साहित्याच्या उत्सवात सर्वांनी सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न करण्याचं आवाहन कोकण मराठी साहित्य परिषदेच्या अध्यक्षा नमिता कीर यांनी केलंय.
रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी आपण एक चांगली आणि साहित्य विश्वाच्या दृष्टीने एक चांगला उपक्रम मालगुंड येथे लोकार्पण त्याचा सोहळा करतोय, ते म्हणजे पुस्तकांचं गाव. इथे मी एक मुद्दाम आवर्जून उल्लेख असा करेन की गेली 4 वर्ष आम्ही हा प्रस्ताव दिलेला होता शासनाकडे, पण आमचे मराठी भाषेचे मंत्री, उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत हे मराठी भाषेचे मंत्री झाल्यानंतर त्यांनी लगेचच या प्रस्तावाला मान्यता दिली. ही खूप एक आनंदाची, सुखद अशी घटना आहे आणि त्यामुळे आम्हाला एक उत्साह आला आहे. आम्ही कोकण मराठी साहित्य परिषदेच्या माध्यमातून खूप उपक्रम घेतो साहित्यिक आणि एक साहित्य चळवळ गेली 33 वर्ष या कोकणात, या महाराष्ट्रात चालू आहे. तर त्याचा हा एक जो भाग आहे महत्त्वाचा, पुस्तकांचं गाव म्हणजे वाचन संस्कृती टिकावी म्हणून पुस्तकांचं गाव हा जो एक उपक्रम आहे तो आमच्या मालगुंडच्या वाट्याला आला, ह्याचा मला आनंद आहे.
या पत्रकार परिषदेला कोकण मराठी साहित्य परिषदेच्या अध्यक्षा नमिता कीर, कोमसापचे विश्वस्त प्रमुख रमेश कीर, कवी केशवसुत स्मारक मालगुंडचे अध्यक्ष गजानन पाटील, कोमसाप रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष प्राध्यापक आनंद शेलार उपस्थित होते.
नमस्कार. महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था आणि कोकण मराठी साहित्य परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कवी केशवसुत स्मारक पुस्तकांचं गाव हा उपक्रम रविवारी 20 तारीखला त्याचं उद्घाटन सन्माननीय मराठी भाषा विभागाचे मंत्री आदरणीय डॉक्टर उदयजी सामंत साहेब यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. अनेक मान्यवर साहित्य क्षेत्रातली मोठी लोकं त्या ठिकाणी येणार आहेत. शासनाचे सर्व उच्च दर्जाचे अधिकारी येणार आहेत. अनेक खासदार, अनेक आमदार यांच्या उपस्थितीत हा अतिशय चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि म्हणून मी कवी केशवसुत स्मारक समितीचा अध्यक्ष या नात्याने आणि आपणांच्या मार्फत सर्वांना मनापासून जिल्ह्यातल्या सर्वच साहित्य क्षेत्रातील मान्यवरांना मी विनंती करतो की हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतिशय मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी सर्वांना मनापासून विनंती करतो.
आम्हाला सर्व भाषांबद्दल आदर आहे, पण जर आमच्या मातृभाषेवर कोण अतिक्रमण करत असेल तर त्यांच्यावर कारवाई करण्याच्या कडक सूचना देण्यात आल्या असल्याचं मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी सांगितलं.
या संदर्भामध्ये मराठी भाषेचा मंत्री म्हणून येत्या 8 ते 10 दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची आणि पोलीस अधीक्षकांची मी माझ्या स्तरावर बैठक लावतो. याचं कारण असं आहे की शासनानं ऑलरेडी याच्यावर समिती गठीत केलेली आहे. जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष आहेत, पोलीस अधीक्षक त्याच्यामध्ये आहेत, नगरपालिका असेल तर CO त्याच्यामध्ये आहे, जिल्हा परिषदेचे CO त्याच्यामध्ये आहेत. असा प्रसंग झाला तर त्यांनी सुमोटो त्याच्यामध्ये लक्ष घातला पाहिजे. आणि आपल्याला सगळ्या भाषांबद्दल आदर आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढ्या भाषा बोलल्या जातात त्या सगळ्या भाषांबद्दल आदर आहे. पण याचा अर्थ माझी जी मातृभाषा आहे, माझी जी राजभाषा आहे, याच्यावर जर कोण अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत असेल, त्याचा बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर देखील कारवाई करण्याच्या कडक सूचना या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मी स्वतः भाषेचा मंत्री म्हणून दिलेल्या आहेत.
उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत हे रत्नागिरी दौऱ्यावर आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नवीन शैक्षणिक धोरणामुळे शाळेच्या पटसंख्येत वाढ होईल असं सांगत खरी शिवसेना आमचीच असल्याचं त्यांनी सांगितलं.
न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये जे काही नाविन्य उपक्रम अभ्यासक्रमामध्ये राबवायचे आहेत त्याच्यातला तो एक भाग असू शकतो, परंतु मराठी देखील शिकवलं जाणार आहे. आणि सगळ्यात आपल्याला महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये दादा भुसे साहेबांना धन्यवाद दिले पाहिजेत की CBSE पॅटर्नमधला काही भाग हा पहिलीपासून शिकवण्याचा प्राथमिक शिक्षणातला एक उपक्रम ते सुरू करतायत. त्याच्यामुळे नक्की नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या शाळेमधल्या मुलांची संख्या वाढेल.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने 2025 मार्चपर्यंत 5,000 कोटी रुपयांपर्यंत एकूण व्यवसाय केला असून यावर्षी 95 कोटी रुपयांचा नफा बँकेला झाला असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी दिली आहे.
प्रथम आर्थिक प्रगती किती झाली ते सांगतो. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आर्थिक वर्ष 2025 मार्च यावेळी बँकेनं 5,000 कोटीच्या वर एकूण व्यवसाय पुढे नेलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या बँकेच्या एकूण ठेवी 2866 आहेत आणि कर्ज व्यवहार जवळजवळ 2200 कोटी आहे. यावेळी नफा 94-95 कोटीचा नफा बँकेला झालेला आहे. हे अत्यंत आम्हाला स्फूर्तिदायी अशी प्रगती आहे आणि त्यामुळं या प्रगतीमध्ये आमचे संचालक मंडळ आणि कर्मचारी यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आर्थिक वर्षातील कार्याची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. या पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव, संचालक दीपक पटवर्धन, रमेश कीर, मुख्य कार्यकारी अधिकारी अजय चव्हाण यांच्यासह संचालक आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विविध विषयांवर चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी माध्यमांशी संवाद साधला.
खरं आहे ते, कारण कसं आहे की बँकेमध्ये बँक ही बँकेसारखीच चालवली पाहिजे. ती पंचायत समितीने जिल्हा परिषदेसारखी चालवून उपयोगाची नाही. कारण ठेवी या आल्यानंतर कर्ज देऊन त्या कर्ज परत आलं पाहिजे आणि आलेल्या कर्जातून ठेवी परत केल्या पाहिजेत. आम्हाला पैसा परत आणायचा असतो, पण शासकीय किंवा जिल्हा परिषद पंचायत समितींना तो पैसा द्यायचा असतो. हा मोठा फरक आहे. आणि त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत बँकेमध्ये आलेल्या कुठल्याही राजकारणीनं येता आल्यानंतर बँकिंगच बघायला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत राजकारण करता कामा नये.
घेण्याच्या प्रयोजन
काय आहे की आम्ही नवीन शाखा उघडायचा प्रयत्न केला, पण तसा RBIकडून आम्हाला प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळं आम्ही सध्या तरी नवीन शाखा उघडायच्या मनस्थितीत नाही आहे.
स्वमालकीच्या काही जागा घेण्यात
स्वमालकीच्या जागा घेण्याचं आमचं दरवर्षी चाललेलं असं आहे. यावर्षी आम्ही जवळजवळ 4-5 स्वमालकीच्या जागा खरेदी करतो. एक नरवणला आहे, एक गुहागरला आहे, एक शिवाजीनगर खेडला आहे, शिरगावला आहे, चिपळूणला. अशा पद्धतीनं आमचं काम सुरू असतं.
डिव्हिडंड देणारी 30% देश.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत आयोजित जनता दरबारला मिळाला चांगला प्रतिसाद. जनतेच्या कामापेक्षा कोणतंही काम मोठं असू नये, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी प्रशासनाला केल्या सूचना. राज्यातील पहिलं पुस्तकांचं गाव या उपक्रमाला मालवण येथे होणार सुरुवात. या साहित्य उत्सवात सर्वांनी सहभागी व्हावं, कोमसापच्या अध्यक्षा नमिता कीर यांचं आवाहन.
आम्हाला सर्व भाषांबद्दल आदर आहे, पण जर आमच्या मातृभाषेवर कोणी अतिक्रमण करत असेल तर त्यांच्यावर होणार कारवाई, मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांचा इशारा. आणि रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने केली 5,000 कोटीपर्यंत व्यवसायात वृद्धी. या आर्थिक वर्षात 95 कोटींचा निव्वळ नफा, चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांची माहिती. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.